निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
जागा आहे. सभासद असणारा जगामध्ये सर्वाधिक पक्ष असणार, सदस्य असणारा आपला भारतीय जनता पक्ष आहे. आणि आज विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने आता यशाचं शिखर गाठलेलं आहे. तिसऱ्यांदा देशाचे प्रधानमंत्री म्हणून त्यांना बनण्याचा जो सन्मान मिळालेला आहे, जो बहुमान मिळालेला आहे, त्या तमाम भारतवासियांना त्याचा अभिमान आहे. त्यांचा सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. आज विश्वगुरू म्हणून आज आपल्या देशाची ओळख झालेली आहे आणि ती केवळ आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्यामुळे शक्य झाली आणि त्याचा आपल्या सर्वांना गर्व आहे, अभिमान आहे. नुकत्याच संपन्न झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळालं, त्या देशाचे कणखर गृहमंत्री माननीय अमित भाई शाह यांचं सुद्धा मी मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. आज सर्वात आधी महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर पहिल्यांदाच सर्वाधिक जागा जिंकण्याचा बहुमान आपल्या पक्षाला मिळाला आणि याचं नेतृत्व माननीय देवेंद्रजींनी केलं आहे, याचा आपल्या सर्वांना सार्थ अभिमान आहे. प्रत्येक योजना समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी दिलेल्या अंत्योदयाचा विचार आपल्या संघटनेच्या माध्यमातून अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करण्याची गरज आहे. ज्या ज्या महायुती सरकारनं योजना राबवल्या, निर्णय केलेत, त्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी शेवटच्या माणसापर्यंत केल्यामुळेच मित्र हे आपल्याला यश मिळालेलं आहे, हे नाकारून चालणार नाही. लोकसभेचा निवडणुकीत खोटा प्रचार करून ज्यांना मतं मिळाली त्यांनी विधानसभेचे स्वप्न पाहायला सुरुवात केली. परंतु मला सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना धन्यवाद दिले पाहिजे की आपण राज्याचे जाणते राजे आणि अनेक भावी मुख्यमंत्री यांना घरी बसवलं, हे सगळ्यात मोठी उपलब्धी आपण मित्र आपण करून दाखवलेली आहे. आणि म्हणून आज साईबाबांच्या श्रद्धा आणि सबुरीचा संदेश यांना अनुसरून आपण जी विजयाची भरारी घेतलेली आहे, मला वाटतं ही इतिहासामध्ये नोंद होईल. आणि मला पुन्हा एकदा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं, फडणवीस साहेबांचं किती धन्यवाद द्यावे थोडेच आहेत. केवळ साहेब आपल्या नियोजनामुळे, पक्षाचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांच्या संघटित प्रयत्नामुळे आणि तमाम व्यासपीठावर बसलेले नेते मंडळी असतील, इथे शेवटचा बसणारा आमचा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, त्याच्या सगळ्याच्या प्रयत्नामुळे हे मिळालं प्रचंड यश. मित्रो, आपल्याला उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 100% भाजप करून दाखवायचं आहे, हा संकल्प या ठिकाणी आपण घेऊन जायचा आहे, अशी आपल्याला विनंती करतो. कमी कालावधीमध्ये हे अधिवेशन भरवण्याची जबाबदारी पक्षाने आमच्यावर दिली. मी सगळ्यांना अतिशय मनपूर्वक विनंती करतो, काही गैरसोय झाली असेल, काही उणीवा राहिल्या असतील, कृपया आपण आम्हाला क्षमा करा.
पुढच्या काळामध्ये ते भरून देऊ. परंतु मला आनंद यासाठी आहे की हे महाधिवेशन महाविजय संकल्प करण्यासाठी, संकल्प साजरा करण्यासाठी ही संधी आमच्या शिर्डी विधानसभा मतदारसंघाला दिल्याबद्दल मी भारतीय जनता पक्षाचे सर्व नेते मंडळी यांना मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि आल्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुझ्यासाठी सर्व काही घेऊन आलोय, डिझायनर व फॅन्सी साड्या, त्याचबरोबर रेडीमेड ब्लाऊज आणि ज्वेलरी अगदी रास्त दरात. त्यामुळं त्वरा करा, आजच भेट द्या अनुश्री ब्युटीक. संपर्क करा आणि घरपोच मिळवा. संपर्क 9921129251. तर त्वरा करा.